नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस या अनुषंगाने फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होती. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती आणि त्यानंतर आता पुढचे अपडेट आलेले विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुम्हाला फॉर्म भरण्यास आता सात दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. होय विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण फॉर्म भरण्याच्या जर वेबसाईटवरती आपण जर गेलो, ही फॉर्म भरण्याची साईट आहे पोलीस भरतीची आणि इथे बघा आता फॉर्म भरण्यासाठी सहा दिवस अकरा तास पंचेचाळीस मिनिटे आणि ही काही सेकंद आता उरलेली आहेत फक्त. आता फॉर्म भरण्याची जी काही शेवटची तारीख आहे इथे बदल करण्यात आलाय. बघा, इथे अर्ज बंद होण्याची तारीख आता सात बारा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजता बंद होणार आहे, म्हणजे सात डिसेंबर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. अजूनही ज्या विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरला नसेल, बघा ही शेवटची संधी आहे. इथून पुढे मुदत वाढ होईल नाही होईल हा पुढचा भाग झाला, पण आता सात दिवसांची मुदतवाढ मिळालेली आहे. याच संधीचा फायदा घेऊन तुम्ही ज्यांनी कोणी अजून फॉर्म भरले नसतील त्यांनी नक्की फॉर्म भरायचा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.